नमस्कार मित्रांनो, तर कशात सर्व मस्त मजेत ना? तर Satpuda Creative Vlogs आपले सहर्ष स्वागत आहे. तर मी आज आलेलो आहे माझ्या शेतामध्ये आणि इथं निंदन चालू होतं आणि आम्ही जे काही जिथं पाणी होतं साचलेलं तो भाग पाण्याचा आम्ही काढलेला आहे. तर अशा प्रकारे ही जे काही पराठी आहे तुम्हाला दिसत आहे, चांगल्या प्रकारे तुम्ही पाहू शकता. इतरत्र टाइम वेस्ट केल्यापेक्षा आपल्या शेतामध्ये रमावं आणि शेतामध्ये काम करून थोडा हातभार लावण्याचा प्रयत्न मी इथं करत आहे. आपल्याला दिसतच आहे की जे जिथं पाणी साचलेलं होतं तिथं भरपूर असं गवत आम्ही इथून काढलेलं आहे. तर आता नुकतीच पावसाची सुरुवात झालेली आहे, बारीक बारीक फवारा येत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पराठीचा प्लॉट दिसतच आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही पराठीवरचं पहिला फवारा आहे त्या फवाऱ्याबद्दल मी थोडीफार माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही ऐकू शकता. मी काही शेतीतज्ञ नाही, पण माझ्या अनुभवानुसार किंवा माहितीनुसार मी तुम्हाला पहिल्या फवारणीचे जे काही घटक आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. तर चला, पहिला जर तुम्हाला फवारा द्यायचा असेल तर पराठीमध्ये आता जे काही थ्रिप्स आहेत किंवा बारीक जे हिरव्या रंगाचे घोडे आहेत ते व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये जे काही पराठीचं पान आहे किंवा ते पराठीचे जे पानाचे जे रस शोषण ते करतात आणि पान जसं कोवळं असते तर ते कोवळं न राहता तर त्याच्यामध्ये काय होत आहे, ते पान कडक पडलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मग पहिला फवारा आपण कोणता द्यावा? तर पहिला जो फवारा आहे तुम्हाला जे काही कीटकनाशक आहे त्याबद्दल मी सांगणार आहे. जे काही कॉन्फिडरचं सुपर कॉन्फिडर आहे ते तुम्ही घेऊ शकता आणि त्याच प्रमाणात सुपर कॉन्फिडर जर नसेल तर तुम्हाला सिजेंटा कंपनीचं जे काही क्रूझर आहे ते तुम्ही घेऊ शकता आणि त्याचं प्रमाण तुम्हाला व्यवस्थितरित्या बघून घ्यावं लागणार आहे. याच्यानंतर जे काही टॉनिक आहे, तर टॉनिक जर म्हटलं तर याच्यामध्ये ऑक्सिजन नावाचं टॉनिक किंवा चांगल्या प्रतीचं टॉनिक तुम्ही आपल्या पराठीवरती मारू शकता. नंतर पराठीमध्ये कोणत्याही प्रकारची बुरशी चढू नये किंवा आता तुम्हाला माहीतच आहे की पाऊस पडत आहे, सकाळच्या वेळेस धुकं पडते आणि ते धुकं पडल्यामुळे जे काही पराठी आहे ते खराब व्हायला लागते. तर याच्यापासून वाचण्यासाठी आपल्याला एक बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. त्यामध्ये आपण साप पावडर घेतलेली आहे. तर साप पावडर हे बुरशीनाशक चांगल्या प्रकारे आणि स्वस्तात मस्त तुम्हाला राहणार आहे.
झाडाची वाढ किंवा पराटीची वाढ योग्यरित्या चांगल्या प्रकारे व्हावी किंवा तिला नत्रस, स्फुरद आणि पालाश तिन्ही घटक योग्यरित्या मिळावे याकरता आपण 19-19-0 नावाचं जे काही वर खत आहे किंवा विद्राव्य खत आहे ते सुद्धा आपण वापरू शकता. त्याचबरोबर औषधी ही वाया जाऊ नये याकरिता जे स्टिकर आहे साधं पण चांगल्या प्रतीचं तुम्ही त्याच्यामध्ये स्टिकर हे वापरू शकता. तसेच जर अळीचं प्रमाण असेल तर त्यामध्ये तुम्ही प्रोफेक्स सुपर हे सुद्धा वापरू शकता. तर अशा प्रकारे मी पहिला फवारणीबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. माहिती जर योग्य तुम्हाला वाटली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.